नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार. पीक विमा फॉर्म भरताना मिक्स क्रॉपिंग जो काही डिफाईन रेशो आहे तो काढायला लागतो. तर मिश्र शेती करत असाल तर डिफाईन रेशो हा तीन डिजिट मध्ये काढायला लागतो. आता हा तीन डिजिट मध्ये रेशो तुम्हाला काढायला एक्सेल फाईल मध्ये काढायची काही गरज नाही. मी तुम्हाला मोबाईल मधून फक्त एक मिनिटामध्ये कसा काढायचा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन चॅट जीपीटी वरती यायचं आहे. सर्वांना माहित आहे ए I tool आहे, एकदम बेस्ट काम करतंय. लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला चॅट जीपीटी वरती लॉग इन करायचं आहे. कंटिन्यू विथ गुगल करूयात. इथं तुम्हाला तुमचा ईमेल I D select करायचा आहे असं विचारेल. इथं तुमचा कोणता ईमेल I D select करा आणि आपल्या चॅट जीपीटी वरती आधी लॉग इन करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. इथं आपला आपल्याला खाली यायचं आहे. आस्क एनिथिंग असा ऑप्शन दिसेल. इथं आपण चॅट जीपीटीला काही विचारू शकतो. तर इथे मी तुम्हाला एक फॉर्मेट देतो व कमांड देतो. ही कमांड इथे येऊन पेस्ट करायची आहे. इथं पहा मी कशा पद्धतीने कमांड बनवलेली आहे. Mixing cropping Pik Vima define ratio calculate in three digit. आता टोटल एरिया टाकायचा आहे. तुमचा जो काही शेतकऱ्याचा एरिया असेल तो इथे टाकायचा आहे. एरिया टाकताना आर मध्ये टाका किंवा हेक्टर मध्ये टाकू शकता. इथं तो इथं सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर काही सेकंदात तुम्हाला जे काही उत्तर आहे ते मिळणार आहे. थोडंसं खाली या. खाली आल्यानंतर सगळ्यात शेवटी यायचं आहे आणि तुम्हाला तुमचा तीन डिजिटचा रेशो भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.